एक एक क्वेश्चन्स. महाराष्ट्रातून जाणारे प्रमुख राष्ट्रीय महामार्ग. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3, नवीन क्रमांक, महामार्गाचे नाव, राज्यातील लांबी 60 व 160, मुंबई आग्रा 391. 4, नवीन क्रमांक 48, महामार्गाचे नाव मुंबई बंगलोर चेन्नई, राज्यातील लांबी 375. 4 ब 348, कळंबोली पळस्पे, राज्यातील लांबी 20. 4 क, महामार्गाचे नाव 4 बच्या 16.687 किमी पासून ते कळंबोलीपर्यंत, राज्यातील लांबी 7. 6, नवीन क्रमांक 53, महामार्गाचे नाव धुळे कोलकाता, राज्यातील लांबी 813. क्रमांक 7, नवीन क्रमांक 44, वाराणसी कन्याकुमारी, राज्यातील लांबी 232. 8, नवीन क्रमांक 48, महामार्गाचे नाव मुंबई दिल्ली, ज्यातील लांबी 128. 9, नवीन क्रमांक 65, महामार्गाचे नाव पुणे विजयवाडा मछलीपट्टम, ज्यातील लांबी 336. 13, नवीन क्रमांक 52, महामार्गाचे नाव सोलापूर चित्रदुर्ग, ज्यातील लांबी 43. 16, 63, निजामाबाद जगदलपूर, राज्यातील लांबी 52. 17, 66, पनवेल कोची 482. 50, नवीन क्रमांक 60, महामार्गाचे नाव पुणे नाशिक, राज्यातील लांबी 192. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 69, नवीन क्रमांक 47, महामार्गाचे नाव नागपूर अब्दुल्लागंज, राज्यातील लांबी 55. महामार्ग क्रमांक 204, नवीन क्रमांक 160 व 361, महामार्गाचे नाव नागरी कोल्हापूर, राज्यातील लांबी 137. क्रमांक 211, नवीन क्रमांक 52, महामार्गाचे नाव सोलापूर धुळे, ज्यातील लांबी 453. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222, नवीन क्रमांक 61, महामार्गाचे नाव कल्याण नलगोंडा तेलंगणा, राज्यातील लांबी 550. हे व्हिडिओ मला आवडत असतील तर माझ्या या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.